रात किती घेत आहे कशाला इथे काय घातले. काय गिऱ्हाईक नाही, काय नाही.
हॅलो, जेवण झालं का सर्व ताई दादांचं? बोला, कशा आहे सर्वजण?
तेवढं पुरत नाही.
कशाला ते?
त्याच्याने कायात घावाले मी बांधाले आणि आपापाटनं बायकांनी इस्कान कशी होते. कायात घालून पडते माणूस.
ताई राधे राधे. राधे राधे प्रशांत दादा, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. Like done, thank you Prashant दादा. किरण दादा आलेले आहेत. नमस्कार ताई. नमस्कार किरण दादा. लाईक डन, thank you दादा. चलो बाय बाय किरण दादा. जेवण झालं का ताई? हो प्रशांत दादा, माझं जेवण झालं. तुमचं जेवण झालं का प्रशांत दादा? तुमचं जेवण झालं का? किरण दादांची खूप धावपळ आहे. प्रशांत दादा, तुमचं जेवण झालं का? आता झाले आहे हे जेवण. हो का दादा? कमेंट अडकतात काय काय माहिती. आता झाले आहे जेवण. हो का? ओके दादा.
डोळ्यात दिसते काय? दिसते डोळ्यात. आता घाट शेती कसं झाड घालायचं सोडून असं काय.
भाजी काय आहे ताई? दादा, आज आमच्याकडे वांग्याची भाजी होती आणि चपाती, खोबऱ्याची चटणी. तुमच्याकडे काय मेनू होता दादा जेवणाचा?
बरं बरं ताई. हो दादा. तुमच्याकडे काय मेनू होता दादा? मी एकदा आले होते तुमच्या लाईव्ह वरती. खूप छान आहे ताई. हो का? खूप मनापासून स्वागत आहे. मुगाचे शेंगांची दाण्यांची भाजी आहे. हो का दादा? ओके. गौतम दादा, जेवण झालं का? आज गौतम दादा हसत आलेले आहेत काय बरं? गायब झाले का गौतम दादा लगेच? बरं, येतो ताई. ओके दादा. प्रशांत दादा, बाय. गौतम दादा एक कमेंट टाकून झाले गायब. आले आले. हो, झालं जेवण. पोटभर खाल्लं मी आज. हो का? रोज अर्ध्या पोटाने खाता का दादा? आजच पोटभर खाल्लं बरं. आज पोटभर खाल्लं म्हणजे काहीतरी स्पेशल असेल मग. काय होतं गौतम दादा आजचा मेनू? लाईव्ह लाईक करा दादा साहेब.
खीर, पुरी, रसी भात, पापड, आलू आलू पापडी, भजे. हो का? हा, म्हणूनच पोटभर जेवला आहात तुम्ही. छान मेनू होता मग. बाकी कसे आहे गौतम दादा, बरे आहात का? शैलाताई, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. सीमाताई नमस्कार. नमस्कार शैलाताई, बोला. गौतम दादा नमस्कार म्हणत आहेत आपल्या शैलाताई. प्रशांत दादा नमस्कार. प्रशांत दादा गेले ताई. हो खूप. हो का? लाईक केला आहे ताई. Thank you शैलाताई, खूप खूप धन्यवाद माझ्या लाईव्ह वरती आल्याबद्दल. शैलाताई, जेवण झालं का? शैलजाताई नमस्कार म्हणत आहेत गौतम दादा. शैलजाताईंना गौतम दादांचा नमस्कार आलेला आहे. ताई साहेब, जेवण केलं आज? जेवण केलं. आज काय मेनू आहे दादा? आज आमच्याकडे होती चपाती आणि वांग्याची भाजी, परत खोबऱ्याची चटणी आणि आंब्याचं लोणचं, असा मेनू होता आज आमच्याकडे.
शैलाताई गेल्या का? शैलजाताई, गौतम दादा बोला, कमेंट करा. आहे ताई, हो का? बोला. गौतम दादांनी तुम्हाला नमस्कार केला आहे ताई. तुम्ही कुठे गेल्या? मी नाही बोलत, हो का? हा, आज वहिनीने पोटभर जेवण दिलेलं आहे, त्यामुळे गौतम दादा नाही बोलणार आता. गौतम दादा बोलू नका, पण कमेंट करा. नाही बोललं तरी चालेल, काय हरकत नाही, पण कमेंट करत राहा. मी बोलते इकडून. हो की नाही हो शैलाताई, बरोबर आहे ना? <laughs> हसत आहेत गौतम दादा. हो ना दादा, तुम्ही कशाला बिना कामाचं बोलायचं ताप घेताय? मी बोलते, तुम्ही फक्त कमेंट करा. शैलाताई, जेवण झालं का? शैलाताई कुठे गेल्या गौतम दादा? गौतम दादा नका बोलू, कमेंट करा फक्त. बाकी काय चाललं दादा, बरं आहे का गौतम दादा?
आपले वकील दादा नाही आले का? नाही दादा, वकील दादा नाही आले. मगाशी आले होते, त्यावेळी तुम्ही नव्हता, पण आता वकील दादा नाही आले, आता तुम्ही आलात. वकील दादा आज बीचे आहेत वाटतं.
कोपऱ्यात.
बाकी काय चाललं दादा, पाऊस वगैरे आहे का? हो, बरं आहे ताई. तुमचं सांगा. मी पण बरी आहे दादा. तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पण मस्त आहे. तुम्हाला सांगितलं का ना, जेवल्यावर ना गोळी घेऊन थोडा वेळ बसून मग झोपा म्हणताना, ऐकलं का?
जास्त
थोडा वेळ बसू दे मग नंतर.
बहुतेक का
आणि आज अनिल दादांची लाईव्ह सुरू झाली आहे हो का? ओके. ठीक आहे मग. मी पण येते अनिल दादांच्या लाईव्हला. बाय. ओके. हो दादा, मी पण येते. बाय.